रमेश आडसकर यांच्यासह अनेकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. भाजपासह खासदार बजरंग सोनवणे यांच्या पक्षात मोठा खिंडार. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अधिक प्रभावी होण्याची शक्यता वाढली आहे. अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रमेश आडसकर, केजच्या विद्यमान नगराध्यक्ष सीताताई बनसोडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अंकुशराव इंगळे, केजचे नेते हारून इनामदार, केज पंचायत समितीचे सभापती ऋषी आडसकर यांच्यासह अनेकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. बीड जिल्ह्यात भाजपासह खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना मोठा हादरा. एकेकाळी बीड जिल्हा म्हणलं की बाबुराव आडसकर यांचे नाव समोर येते. त्यांचे पुत्र रमेश आडसकर यांनी अनेक दिवसांपूर्वी जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात भाजपात प्रवेश केला होता. ते माजलगाव विधानसभा मतदारसंघातून इच्छुक होते. मात्र विधानसभेचे गणित चुकल्यामुळे ते आता अजित पवार यांच्या गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मुंबई येथे प्रवेश केला आहे. रमेश आडसकर यांनी अनेक दिवसांपासून राजकीय क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला होता. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पुन्हा भाजपा आणि पुन्हा राष्ट्रवादी पक्ष, अजित पवार गट असा त्यांचा एकूण प्रवास राहिला आहे. रमेश आडसकर यांच्या जाण्याने भाजपाला नव्हे तर शरद पवार गटाचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पक्षात बीड जिल्ह्यात मोठे खिंडार पडले असून आगामी काळात अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत होईल असा विश्वास अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. बीडहून वासुदेव शिंदे, Rajmantra News, Latur.